नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक एक जनवरी दोन हजार सव्वीस रोजी नांदुरा येथे लोकशक्तीचा सन्मान, सौ. मंगलाताई श्री. सुधीरभाऊ मुरेकर यांचा थाटात पदग्रहण सोहळा. नांदुरा नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदी निवड झालेल्या सौ. मंगलाताई श्री सुधीरभाऊ मुरेकर यांचा पदग्रहण सोहळा गुरुवार दिनांक एक रोजी नगरपालिकेच्या पटांगणावर अत्यंत उत्साहपूर्ण व जल्लोषात पार पडला. लोकशाही मूल्यांचा सन्मान करणारा हा सोहळा नांदुरावासियांसाठी अभिमानाचा क्षण ठरला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती होते. प्रमुख उपस्थिती म्हणून श्री गुरुदेव सेवाश्रम, नांदूरचे हरिभाऊजी वेरुळकर गुरुजी, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन बाप्पू देशमुख, नांदुरा नगरपालिकेचे मुख्याधिकारी मिलिंद दारोकार यांच्यासह अनेक मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात व्यासपीठावरील मान्यवरांच्या सत्काराने करण्यात आली. त्यानंतर लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ. मंगलाताई श्री. सुधीरभाऊ मुरेकर यांचा विशेष सत्कार सर्व नवनियुक्त महिला नगरसेविकांच्या वतीने करण्यात आला. तसेच सर्व पुरुष व महिला नगरसेवकांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसाठी एकनिष्ठेने कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. मार्गदर्शन करताना हरिभाऊ वेरुळकर गुरुजी यांनी नव्या नगराध्यक्ष व नगरसेवकांना शुभेच्छा देत, जनतेची सेवा हाच खरा धर्म असून जनता हाच नगरसेवकांचा खरा दरबार आहे, असे मौलिक विचार मांडले. अध्यक्षीय भाषणात आमदार चैनसुख संचेती यांनी नांदुरा शहरातील सामाजिक सलोखा व विकासाची परंपरा अधोरेखित केली. यावेळी त्यांनी हाजी बाबा पैलवान यांच्या कार्याची आठवण काढत त्यांच्या सामाजिक योगदानाचा गौरव केला. तसेच स्वर्गीय हरिभाऊ पांडव यांच्या स्मृतींना उजाळा देत नांदुराच्या जडणघडणीत त्यांच्या योगदानाचे कृतज्ञतेने स्मरण केले. मतदारांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना आमदार संचेती म्हणाले, जनतेने आमच्यावर विश्वास ठेवून भरघोस मतदान दिले आहे. या ऋणातून आम्ही कधीही मुक्त होणार नाही. नांदुरा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. भारतीय जनता पार्टी जनतेच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेश पांडे यांनी केले. या पदग्रहण सोहळ्यामुळे नांदुरा शहराच्या विकासाच्या नव्या पर्वाला औपचारिक सुरुवात झाल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
विनायकजी बोडखे, सुनील भाऊ तांदळे, है कि बाबा पहलवान के साथ में हमारे विधायक जी ने कुश्ती भी लड़ी है. ये भी एक जमाने में तर तेच लाडाचं नाव असतं आणि एका वेगळ्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहेच.
हजार मतांनी आपण निवडून दिलं व आपण खरोखर आपले सर्वांचे मी शतशः आभार मानले पाहिजे व मानतो. तर या साडेआठ नऊ वर्षाच्या कारकिर्दीनंतर नांदुरा शहरातील जनतेला सर्वांना असं वाटतं की खरोखर आता नांदुरा शहरात विकास कामे झाली पाहिजे. नांदुरा शहराचा विकास हा ठप्प पडलेला आहे. तर सर्व दृष्टीने सर्वांगीण विकास हा नांदुरा शहराचा व्हावा यासाठी आज अतिशय चांगली वेळ आहे, कारण की सन्माननीय आमदार चैनसुखजी संचेती जे आपले मार्गदर्शक आहे, ज्यांनी ज्यांच्या आशीर्वादाने निवडणूक आम्ही जिंकलो, ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या राजकीय आशीर्वादाने, आर्थिक आशीर्वादाने, सर्वच आशीर्वादाने आमच्या सर्वांना मदत झाली, असे आमचे मार्गदर्शक चैनभाऊ संचेती हे जवळपास सहाव्यांदा आमदारपदी विराजित आहेत व आजही त्यांचा दर्जा हा कोणत्याही कॅबिनेट मंत्र्यापेक्षा कमी नाही, खचितच जास्त आहे. कारण की त्यांनी आपले राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांना स्वतःच्या काखेत वागवलेलं आहे. तर असे सन्माननीय चैनसुखजी संचेती आपल्या मागे असल्यामुळे निश्चित प्रचंड असा निधी आपल्या नांदुरा शहराला मिळू शकतो. तसेच आपल्या लाडक्या खासदार रक्षाताई देखील आपल्या सोबत आहे. त्यामुळे केंद्रातही भारतीय जनता पार्टीचे सरकार, राज्यातही भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि शहरातही भारतीय जनता पार्टीचं सरकार, असं ट्रिपल इंजिन सरकार तुम्ही या नांदुरा शहराला प्राप्त करून दिलेलं आहे. त्यामुळे नांदुरा शहराचा निश्चितच विकास होईल. मी सन्माननीय आमदार साहेबांना आपणा सर्वांतर्फे अशी विनंती करतो की त्यांनी खरोखरच नांदुरा नगरपालिकेने नांदुरा शहरातील नागरिकांनी आपणावर आपल्यावर विश्वास ठेवून, तुमच्यावरच विश्वास ठेवून आम्हा सर्वांना निवडून दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त निधी या नांदुरा नगरपालिकेला प्राप्त करून द्यावा अशी आम्ही आपणा सर्वांतर्फे त्यांना नम्र विनंती करतो. व नांदुरा शहराचा, आता मी खोलात जात नाही, पण नांदुरा शहराचा सर्वांगीण विकास या निधीच्या माध्यमातून आपण घडवून आणू व योग्य त्या दिशेने मार्गक्रमण करू. मी आपणा सर्वांना जास्त वेळ न घेता माननीय आमदार चैनसुखजी संचेती आचार्यजी विरुळकर यांच्यामधला दुरावा संपवतो व ज्यांनी ज्यांनी खरोखर या निवडणुकीमध्ये आम्हाला सर्वांना सहकार्य केलं त्यांचे शतशः आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
अपनी सरहद का हर इंसान निगहबान बने, अपनी सरहद का हर इंसान निगहबान बने, मौका आ जाए तो आवाम का तूफान बने, फिर चाहे वो हिंदू या मुसलमान बने, हर शख्स को ये लाजिम है कि वो सबसे पहले इंसान बने, इंसान बने, इंसान बने.
एक मिनिट थांबायचं तसंच. बघा समोर इकडे.